निळकंठेश्वर मित्रमंडळाने समाजाकरता उत्तम काम करणाऱ्या मंडळींना समाजभूषण पुरस्कार प्रदान करून एक नवा आदर्श निर्माण केला असल्याचे मत आमदार चेतन तुपे पाटील यांनी केशवनगर येथे बोलताना व्यक्त केले. निळकंठेश्वर मित्रमंडळाने विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान व्यक्तिमत्वांना समाजभूषण पुरस्कार देण्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी आमदार चेतन तुपे हे बोलत होते. यावेळी आमदार चेतन तुपे पाटील, मनसे पुणे शहर अध्यक्ष साईनाथ बाबर, माजी सरपंच शिवराज घुले, संदीप लोणकर, माजी पंचायत समिती सदस्य जितीन कांबळे, माजी उपसरपंच सुमिताप्पा घुले, संतोष पारखे, RPI नेते महादेव दंदी, भाजपा महिला अध्यक्षा शोभा लगड, माजी ग्रामपंचायत सदस्य शक्ती प्रधान, अनिल लोणकर, काँग्रेस नेते रमेश राऊत, शिवसेना नेते विकी भाऊ माने, सामाजिक कार्यकर्ते अशोक पठारे, नीलकंठ माणिक शेट्टी, समाजसेविका स्मिताताई गायकवाड, नंदा जाधव, संजना कोदरे, युवा नेते तुषार राजगे, पंकज कोदरे, रवींद्र खैरे, मयूर खलसे, यश गायकवाड, सूरज पवार, नूर चाचा खान आदींना समाजभूषण पुरस्कार, तर गुणवंत विद्यार्थ्यांना माजी नगरसेविका रत्नप्रभा जगताप, माजी नगरसेविका कापसेताई, निळकंठेश्वर मित्रमंडळाचे विश्वस्त शिवाजी नाना कोदरे, अध्यक्ष संदीपभाऊ ओव्हाळ यांनी सन्मान चिन्ह देऊन गौरवले. यावेळी भाजपा नेते गोविंद कांगणे, किशोर आहेरकर, भावना कांबळे, विमल वागलगावे, संगीता हरपळे, मीना थोरात, दशरथ गोडसे यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी लकी ड्रॉ काढण्यात आला. यात आकर्षक बक्षिसं भाग्यवान विजेत्यांना देण्यात आली. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी आकाश आरेकर, रवींद्र साळवे, राकेश शिंगे, आयुब शेख, भारत मेटकरी, साहिल जगताप, राजू शेख, अक्षय आरेकर, आदिल अरुण, राजू बेडसे पाटील, रघुवीर शिंगे, दर्शन पांचाळ, विजय गोरे आदींनी परिश्रम घेतले. पाहूया हा वृत्तांत.
आणि गणपती ही मांगल्याची देवता आहे, बुद्धीची देवता आहे. त्याच्यामुळे गणरायाकडे आपण मागणं मागू की आमच्या महाराष्ट्राला सुजलाम सुफलाम ठेव. यावर्षी पाऊस जास्तीच झालाय, त्याचा आता अधिक त्रास होऊ नये. थोडासा शेतकऱ्यांचा सुद्धा विचार कर बाबा, त्यांच्यावर आलेलं विघ्न हे विघ्नहर्त्या दूर कर आणि सर्वांना, समाजात काम करणाऱ्या सर्वांना बळ दे, त्यांच्या हातून समाजाची सेवा घडो, समाजाप्रती त्यांनी अधिक जोमानं काम करून समाजातल्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करावेत, अशा प्रकारच्या सदिच्छा शुभेच्छा देतो.
बरीचशी लोक समाजसेवा करत असतात. राजकीय लोकांचं ठीक आहे, थोडंफार तरी सोशल मीडिया आणि इकडे तिकडे येत असतं, पण सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या बऱ्याचशा महिला असतील किंवा पुरुष असतील, यांना कोणीही सन्मानित करत नाही आणि ते सन्मान देण्याचं काम या ठिकाणी निळकंठेश्वर मित्रमंडळाच्या मार्फत केलं जातं. हे मंडळाला मनापासून शुभेच्छा देईन. भविष्यामध्ये आमची कुठेही मदत लागली, या ठिकाणी सर्वच जण, म्हणजे या व्यासपीठावर असलेले, खाली असलेले सर्वच जण, आमची कधीही मंडळाला कुठेही गरज पडली तर आम्ही तुमच्या सोबत आहोत. भविष्यामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये काम करताना त्या भागाचे प्रश्न घेऊन आपण पुढे आलं पाहिजे. कारण केशवनगर मुंढवा हा भाग बघितला तर आत्ताच महानगरपालिकेत आलेलं केशवनगर भाग आहे.
इथले बरेचसे प्रश्न आहेत, ते घेऊन मंडळाने पुढे येऊन काम केलं पाहिजे, समाजसेवा केली पाहिजे. यात सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करतो.
ह्या गोष्टींचा नेहमी समाजामध्ये ज्या ज्या ठिकाणी काम करतात, मंडळ असेल, समाजातल्या वेगवेगळ्या क्षेत्रात काम करतात, ह्या सगळ्या लोकांनी भान ठेवणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. त्यामुळं कसं होतं की त्या कामाचं खऱ्या अर्थाने कौतुक होतं आणि त्या कामाचं चीज होतं असं मला वाटतं. त्यामुळं अशा प्रकारचा निळकंठेश्वर मंत्र मंडळ ज्या पद्धतीनं काम करते आज या ठिकाणी, तशाच प्रकारचं काम केशवनगर, त्याचं अनुकरण केशवनगरच्या सगळ्या सामाजिक संस्था असतील, मंडळं असतील, वेगवेगळे राजकीय पक्ष असतील, या सगळ्यांनी यांचं अनुकरण करावं आणि अशाच प्रकारचे सामाजिक कार्यक्रम आणि उपक्रम या ठिकाणी राबवावे असं मला वाटतं.
शिक्षणाचे माहेरघर पुणे, पुणे तिथे काय उणे. अनेक आदर्श माता होऊन गेल्यात. जिजाऊंनी शिवबाला घडवलं, ताराबाई असतील, अशा शूरवीर महिला होऊन गेल्यात. पुण्यात 7 पुण्याच्या महिला महापौर होऊन गेल्यात. आपल्या राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील होत्या. महिला काय करू शकत नाही, एक स्त्री 42 महिलांचा उद्धार करते.
छोटा काम है लेकिन दिखने को छोटा है लेकिन बहुत बड़ा काम है ये. क्यों मालूम है क्या? थेंब थेंबे तळेसाठी म्हणतात ते तसं आहे. छोटं कार्यापासून मोठं कार्य. परमेश्वर तुम्हाला अजून जेवढं छोटं करायला अजून ह्यात मोठं यश द्यावं अशी मी परमेश्वराकडे आणि अल्लाकडे प्रार्थना आणि दुआ करतो की अल्लाह तुमको कामयाब करे.